नमस्कार मंडळी, मी इंदिरा तेंडोलकर. आजच्या क्रीडा विश्व भागात आपण बोलणार आहोत त्या ऐतिहासिक सामन्याबद्दल जिथे दक्षिण आफ्रिकेने भारतावर तब्बल चारशे आठ धावांनी विजय मिळवत एक अनोखा विक्रम रचलाय. हा फक्त एक विजय नव्हता, तर दक्षिण आफ्रिकेच्या गोलंदाजी आणि फलंदाजीतील प्रचंड दबदब्याचं दर्शन होतं. भारताच्या फलंदाजीची पडझड, आफ्रिकेच्या खेळाडूंची दमदार कामगिरी आणि सामन्यातील निर्णायक क्षण, हे सगळं आपण आजच्या भागात सविस्तर पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया या रोमांचक cricket कथेची. हार्मरच्या प्रभावी फिरकीपुढे भारतीय फलंदाजांनी पुन्हा एकदा शरणागती पत्करली आहे. त्यामुळे गेल्या वर्षभरात दुसऱ्यांदा मायदेशातील कसोटी मालिकेत भारतावर सपशेल अपयशाची नामुष्की ओढवली. पाहुण्या दक्षिण आफ्रिकेने फलंदाजी, गोलंदाजी, क्षेत्ररक्षण या तिन्ही आघाड्यांवर दर्जेदार कामगिरी करताना गुवाहाटी येथे झालेल्या दुसऱ्या कसोटी सामन्यात बुधवारी भारताचा चारशे आठ धावांनी धुव्वा उडवला. कसोटी cricket मध्ये भारताचा हा आजवरचा सर्वात मोठा पराभव ठरला. दक्षिण आफ्रिकेने या विजयासह मालिकेत दोन शून्य असं यश संपादन केलं. भारतीय संघाला गेल्या वर्षी नोव्हेंबरमध्येच घरच्या मैदानांवर न्यूझीलंडकडून शून्य तीन असा पराभव पत्करावा लागला होता. त्यानंतर संघात बरेच बदल करण्यात आले. rohit sharma, virat kohli आणि रविचंद्रन अश्विन या दिग्गजांनी निवृत्ती घेतली. त्यांच्या जागी युवकांना संधी देण्यात आली. काही महिन्यांपूर्वीच इंग्लंडमध्ये जाऊन पाच सामन्यांची कसोटी मालिका दोन दोन अशी बरोबरीत सोडवल्यानंतर आणि मायदेशात दुबळ्या वेस्ट इंडिजवर दोन शून्य असा विजय मिळवल्यानंतर भारतीय संघाकडून पुन्हा अपेक्षा वाढल्या होत्या. मात्र दक्षिण आफ्रिकेने कसोटीतील जगजेत्या संघाला साजेशी कामगिरी करताना भारतीय संघाला पूर्णपणे निष्प्रभ केलं. त्यामुळे आता भारताचे काही खेळाडू आणि प्रशिक्षक gautam gambhir यांच्याबाबत बरेच प्रश्न निर्माण झाले. कोलकाता येथे झालेल्या पहिल्या कसोटीत भारताला विजयाची संधी होती, मात्र एकशे चोवीस धावांचं आव्हानही त्यांना पेलवलं नाही. त्यामुळे भारताला ही मालिका जिंकता येणार नाही हे स्पष्ट झालं. पण किमान गुवाहाटी येथे नव्या केंद्रावरील सामना जिंकून भारतीय संघ मालिका बरोबरीत सोडवेल अशी चाहत्यांना आशा होती, परंतु त्यावरही पाणी फिरलं गेलं. सपाट खेळपट्टीवर दक्षिण आफ्रिकेने दोन डावात अनुक्रमे चारशे एकोणनव्वद आणि दोनशे साठ धावा करत डाव घोषित केला. त्याचवेळी भारताला पहिल्या डावात केवळ दोनशे एक धावा करता आल्या. मग दक्षिण आफ्रिकेने दिलेल्या पाचशे एकोणसाठ धावांच्या विशाल आव्हानाचा पाठलाग करताना दुसऱ्या डावात भारतीय संघ एकशे चाळीस धावात गारद झाला. बुधवारी अखेरच्या सामन्याच्या चौथ्या दिवसा अखेर भारताची दोन बाद सत्तावीस अशी स्थिती होती. सुरुवातीला हार्मरने नाईट वॉचमन कुलदीप यादवचा त्रिफळा उडवला.
त्यानंतर भारतीय संघाने ठराविक अंतराने गडी गमावणं सुरूच ठेवलं. हार्मरनेच ध्रुव जुरेल आणि कर्णधार rishabh pant यांना माघारी धाडलं. डावखुऱ्या साई सुदर्शनने खेळपट्टीवर ठाण मांडण्यात यश मिळवलं, पण त्याने धावा काढण्याचा फारसा प्रयत्नच केला नाही. भारतीय संघातील सर्वात अनुभवी खेळाडू रवींद्र jadejaने चेंडूत सकारात्मकता दाखवली. त्याने चार चौकार आणि दोन षटकारांसह अर्धशतक साकारलं. दुसऱ्या बाजूने हार्मरच्या गोलंदाजीवर वॉशिंग्टन सुंदर आणि नितीश रेड्डी बाद झाले. यानंतर jadejaने अधिक मोठे फटके मारण्याचा प्रयत्न केला, पण त्याला काही यश मिळालं नाही. केशव महाराजच्या गोलंदाजीवर क्रीज बाहेर येऊन चेंडू टोलवण्याच्या नादात तो यष्टीचीत झाला. पण काही चेंडूनंतर अखेरचा फलंदाज मोहम्मद सिराजने समोरील दिशेत षटकार मारण्याचा प्रयत्न केला, परंतु मिड ऑनवर उभ्या मार्को यान्सनने मागील दिशेला धावत जात एका हातात त्याचा अप्रतिम झेल पकडत दक्षिण आफ्रिकेच्या ऐतिहासिक विजयावर शिक्कामोर्तब केलं.